प्राथमिक आरोग्य वर्धिनी केंद्र गौड उपकेंद्र हुसनापूर अंतर्गत भिडी, कोल्हापूर, रत्नापूर, वापगाव येथे आरोग्य पथकांच्या वतीने कीटकजन्य आजार होऊ नये म्हणून कंटेनर सर्वेक्षण, जलद ताप सर्वेक्षण करून नागरिकांना माहिती दिल्या जात आहे. Wardha जिल्ह्यात डेंग्यू आजारात वाढ होत असून आपलं घर व गाव डेंग्यूमुक्त ठेवण्यासाठी डेंग्यू आजाराला आळा घालणे नागरिकांच्याच हाती असल्याचे मत आरोग्य सेवक दिलीप उटाणे यांनी व्यक्त केले. आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळणे यावर हाच उपाय असल्याचे आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर यांनी गृहभेटीत दिले. डेंग्यू आजार व उपाय याबाबत आरोग्य विभाग माहिती देतात व सूचना करतात, त्यानुसार सर्व नागरिकांनी पालन केल्यास डेंग्यू आजाराला आळा बसू शकेल. प्रात्यक्षिक करून ताप आलेल्या रुग्णांच्या घराच्या छतावर असलेल्या झाडाच्या कुड्यातील साचलेल्या पाण्यात एडिस डास कसा राहतो हे दाखविण्यात आले. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.